Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. कल्याण शहरात घडली आहे एक संतापजनक अशी घटना. मराठी तरुणीला मारहाण केली एका परप्रांतीय पुरुषानं. ही घटना घडली आहे कल्याणमधील नांदिवली भागात एका खासगी रुग्णालयात. तुम्ही जे स्क्रीनवरती सीसीटीव्ही फुटेज पाहत आहात ते त्या रुग्णालयामधीलच आहेत. एका रिसेप्शनिस्ट तरुणीला, मराठी तरुणीला परप्रांतीय पुरुषानं बेदम अशी मारहाण केलेली आपण त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहू शकतो. हा आरोपी आहे गोकुळ झा. हा आरोपी त्या रुग्णालयात गेला होता एका रुग्णासोबत आणि तिथल्या रिसेप्शनिस्ट सोनालीनं त्यांना सांगितलं की तुमचा नंबर अजून आलेला नाही, तुम्ही दहा मिनिटं वाट बघा. असं म्हटल्यानंतर त्या आरोपी आई वहिनीवरनं शिव्या द्यायला सुरुवात केली. अश्लील अशा भाषेत तो शिवीगाळ करत होता. शिवीगाळ करताना करूनच थांबला नाही तर तिने त्याचे केस धरले, तिच्या पोटामध्ये, तिच्या छातीवरती लाथाबुक्क्या मारल्या आणि तिला जमिनीवरती आपटलं आणि फरफटत केसाला धरून गेटपर्यंत ओढत नेलेलं आपल्याला त्या सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळतं. हा घटनाक्रम सोनालीनं माध्यमांशी बोलताना सांगितलाय आणि तरुणीनं मनमाड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा आता नोंदवण्यात आला आणि पुढचा तपास हे पोलीस अधिकारी करत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर त्याला अटक केली जाईल आणि त्याच्यावरती कठोर कारवाई कायदेशीर करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंय. आधीच मराठी आणि अमराठी वाद सुरू असताना त्यामध्ये अशी घटना घडणं म्हणजे अगदी वाद पेटण्याची शक्यता यामधून वर्तवली जाते. यानंतर manase नेते अविनाश जाधव यांनी पीडित तरुणीची भेट घेतली. त्यावेळी तरुणीला रुग्णालयात दाखल होत उपचार घेण्याचा सल्ला सुद्धा त्यांनी दिला आणि त्यानंतर उप-, उपचाराचा खर्च हा मनसेकडून केला जाईल असं आश्वासन सुद्धा अविनाश जाधव यांनी दिलेलं आहे. पोलीस आरोपीच्या मागावर आहेत, त्यांना तो सापडला तर ठीक ठीक आहे, तो आमच्या हाताला लागला तर त्याचा बदला आम्ही घेऊ असं सुद्धा अविनाश जाधव त्यांनी म्हणाले आहेत. पीडितेचे आई वडील हे हयात नाहीत. आरोपीने मला आईवरून अश्लील शिवीगाळ केली, तसेच माझ्या छातीवर मानेवर लाथाबुक्क्या घालून मारहाण केली आणि माझ्या केसाला पकडून बाहेर फरफडत नेण्याचा प्रयत्न केला अशी माहिती पीडितेने दिली. यावर अविनाश जाधव म्हणाले की ज्या हाताने तुला मारलं त्या हातांचा आम्ही बंदोबस्त नक्कीच करू असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. म्हणजे परप्रांतीयांची इतकी हिंमत होते की महाराष्ट्रात येऊन इथल्या मराठी तरुणींना असं बेदम मारहाण करतायत. संतापजनक सुद्धा गोष्ट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अशाच बातम्यांसाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जनहित tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.